तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
दिवाळीच्या पूर्वसंध्येला स्थानिक गुन्हे शाखेने तामिळनाडूतील वेल्लोर येथील अटल चोरट्या चोरट्यांच्या टोळीचा पर्दाफाश करून चार आरोपींना जेरबंद केले आहे. ही टोळी दरवाजा उघडा असलेल्या घरातील महागडे मोबाईल पळवीत असल्याने शहरातील नागरिक कमालीचे त्रस्त झाले होते. पोलिसांकडून त्यांना अटक करण्यात आल्यानंतर त्यांच्या ताब्यातून एक लाख चाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अकोला शहरातील अशोकनगर अकोट फैल भागातून तामिळनाडूतील चार इसम राहत असल्याची गुप्त माहिती पोलीस पथकाला मिळाली होती. पोलीस पथकाने छापा टाकून राजेश कुमार परमाल वय एकोणवीस वर्ष, मुरागन सल्लापुरी वय एकोणचाळीस वर्ष, मोरगेश सुब्रमण्यम वय सदोतीस वर्ष, चंद्रशेखर रंगनाथन वय एकोणचाळीस वर्ष या सर्वांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून आठ मोबाईल खदान पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक शंकर शेडगे व त्यांच्या पथकाने केली. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.